बघा, सराव संच मधलं कितवं उदाहरण आहे हे आता?
सहावं.
सहावं. 1/3 एक्स अधिक वाय बरोबर 10/3, समीकरण नंबर 1. आणि दुसरं काय आहे? 2x अधिक 1/4 वाय बरोबर 11/4, समीकरण नंबर 2. आता अशा प्रकारचा समीकरण दिसल्यानंतर तुमच्या मनामध्ये विचार आले असतील की हे आम्ही कसं सोडवायचं, बरोबर की नाही? आता हे सोडवताना आपल्याला काय करायचंय रे? समीकरण 1च्या दोन्ही बाजूंना किती गुणायचंय? 3 गुणायचे. आणि समीकरण 2च्या दोन्ही बाजूंना किती गुणायचंय? 4 गुणायचे. आता समीकरण 1च्या दोन्ही बाजूंना 3 गुणल्यानंतर 3 गुणिले 1/3 एक्स अधिक 3 गुणिले वाय बरोबर 10/3 गुणिले 3. आणि आता 3 ला 3 काय होतात रे? तिरकस गुणाकार केला तर 3 एके 3, 3 एके 3, म्हणजे फक्त शिल्लक काय राहतं इथं? एक्स शिल्लक राहतोय. नंतर 3 गुणिले वाय किती झाले?
3.
3y. आणि 3 गुणिले 3 छेद सॉरी 10/3 गुणिले 3 केलं की हे 3 ला 3 जातात आणि फक्त शिल्लक काय राहतंय रे? 10. म्हणजेच आपलं समीकरण नंबर 3 काय तयार होतंय? एक्स अधिक 3y बरोबर 10. हे समीकरण नंबर किती मिळालं आपल्याला? 3 मिळालं. आता सेम सेकंड समीकरणाला आपण कितीने गुणायचंय रे आपल्याला दोन्ही बाजूंना?
4.
4 ने गुणायचंय, बरोबर. आता समीकरण 2च्या दोन्ही बाजूंना 4 ला गुणल्यानंतर 4 गुणिले 2x किती झाले? 8x झाले. 4 गुणिले 1/4 वाय, 4 ला 4 जातात, फक्त शिल्लक काय राहतंय रे? वाय, म्हणजे 8x अधिक वाय. आणि 4 गुणिले 11/4 आलं, मग 4 ला 4 गेल्यानंतर आपलं शिल्लक काय राहतंय रे? फक्त 11. म्हणजे समीकरण नंबर 4 आपल्याला कोणतं मिळालं? 8x अधिक वाय बरोबर 11. हे समीकरण नंबर किती मिळालं? 4 मिळालं. आता आपल्याला काय करून घ्यायचंय रे? एक चल कोणता तरी समान करून घ्यायचंय, बरोबर. आपल्याला एक चल समान करून घ्यायचंय. याच्यासाठी आपल्याला इथं x आहेत, इथं 8x आहेत, बरोबर. आणि इथं 3y आहेत आणि इथं y आहे. मग इथं 3y करण्यासाठी आपल्याला समीकरण 4 ला कितीने गुणावं लागेल रे? कितीने गुणावं लागेल? इथं काय करायचं आपल्याला? 3y आहेत, बरोबर. तिसऱ्या समीकरणात, चौथ्यामध्ये फक्त y आहे. मग आपल्याला तिथे 3 करण्यासाठी कितीने गुणावं लागेल? 3 ने गुणावं लागेल. मग 3 ने या समीकरणाला गुणल्यानंतर 8 गुणिले 3 किती झाले रे?
24.
24x अधिक 3 गुणिले वाय किती झाले?
3
3y. आणि 11 गुणिले 3 किती झाले? 33. म्हणजे आपल्याला एक पाचवं समीकरण मिळालं, ते कोणतं आहे रे? 24x अधिक 3y बरोबर 33. हे समीकरण नंबर किती मिळालं आपल्याला?
5.
5 मिळालं. आता आपल्याला काय करायचे, तर हे जे समीकरण नंबर 5 आणि 3 यांची काय करायची आपल्याला? वजाबाकी करायची. 5 आणि 3 यांची काय करायची? वजाबाकी करायची. मग समीकरण नंबर 5 पहिले लिहून घ्यायचं. 24x अधिक 3y बरोबर किती आले? 33. 24x अधिक 3y बरोबर 33 वजा x अधिक 3y बरोबर 10 बरोबर. आता आपली वजाबाकी करताना खालचे चिन्ह काय होतात रे? बदलतात. खालचे चिन्ह बदलल्यानंतर 24x मधून x गेला किती राहिले?
3
23x राहिले. हे 3y ला 3y निघून गेले आणि 33 मधून 10 गेले किती राहिले? 23. आता इथं कुठंच वजा चिन्ह लागलंय का रे? नाही, कारण मोठ्या संख्यांना नेहमी चिन्ह कोणतं आहे आपलं? अधिक आहे, म्हणून इथं कुठेच वजा चिन्ह लागलेलं नाहीये. आता 23x बरोबर किती आले? 23. मग हे 23 इकडे गुणिले, तिकडे गेल्यानंतर काय झाले? भागिले. मग 23 एके 23, 23 एके 23, म्हणून x बरोबर किती आलं आपलं उत्तर? 1. हा, आता x ची किंमत समीकरण किती मध्ये ठेवायची? 3 मध्ये ठेवायची. समीकरण 3 कोणतं आहे बघा, x अधिक 3y बरोबर 10 आहे का नाही? मग आता x ची किंमत इथं 1 ठेवल्यानंतर 1 अधिक 3y बरोबर किती आले आपले? 10. मग हे 3y आणि हा इकडचा अधिक 1 आहे तो इकडे गेल्यानंतर 10 वजा काय झाला? 1 आणि 3y बरोबर किती आलं? 9. हे 3 जे आहेत ते y ला कसे आहेत रे? गुणिले. इकडे गेल्यानंतर काय झाले? भागिले. मग y बरोबर 9 छेद 3, 3 एके 3 आणि 3 त्रिक 9, म्हणजेच y बरोबर किती आलं?
3
3. आणि समीकरणाची उकल xy बरोबर किती आली? 1 आणि 3.
1 आणि 3
समजलं का? नक्की? इथे चुकतात कुठे बघा, लक्षात काय ठेवायचं, पहिले कितीने गुणायचंय? 3नी, आणि नंतर कितीने गुणायचंय?
4.
4. असं करत मग आपल्याला जी समीकरण मिळेल मग परत पहिल्याच पद्धतीने सोडवायचं.